सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका जसस आज उमेदवारी काढून घेण्याची शेवटचा दिवस आहे आणि मला असं वाटतं की ज्या त्या लोकांनी नेत्या लोकांनी आपल्याला सोयीनं पॅनात द्या त्याच्या पुढलं पक्षाचा संबंध नाही आणि पक्षाचा आजपर्यंत आदेश आला नाही की तुम्ही असं त्यांच्याबरोबर राहा किंवा काँग्रेसबरोबर राहा किंवा काय पुन्हा नाही मामाला तर कुठला अर्श आलं नाही आणि मा मी या निवडणुकीमध्ये लक्ष माझं कमी आहे भाग येणार नाही या अगोदरही मी सांगितलं पण पक्षाच्या कार्यकर्त्यावर कुठेतरी अन्याय होत असेल तर मी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बाजूने उभा ही माझी भूमिका भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आहे येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे त्या दृष्टिकोनातून बघितलं तर मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या बरोबरच जर का भारतीय जनता पक्षाचं बॅनल परकरच असेल तर त्यांच्याबरोबर राहील